शंभर शेळ्यांचा जर हिशोब धरला सर, तर ते शंभर नोकरदारांना मागं पडेल असं उत्पन्न आहे. तर आज आपण असा टॅली धरतो सर, मी आवर्जून सांगतो, शंभर शेळ्या दोनशे पिल्ल, दोनशे पिल्ल गुणले तीन महिने जर सांभाळले तर गुणले सात हजार, तर चौदा लाख. असा कोणता व्यवसाय सर चौदा लाख तुम्हाला सहा सात महिन्यात देऊ शकतो? जर शेळीचं वर्ष असं असतं सर, चौदा महिन्याचं वर्ष असतं, आपलं बारा महिन्याचं असतं, तर शेळीला पाच महिने आणि दुसरे अजून पाच महिने, दहा महिने तिचा गा पाच महिन्याचा गाभण काळ असतो. दोन वेळ चौदा महिन्यामध्ये होतात, दोन महिने तिचे खाली जातात. म्हणजे सात दोन्ही आपण चौदा महिने जर धरले तर चौदा महिन्यामध्ये शंभर शेळ्यांचं कॅल्क्युलेशन धरलं तर अठ्ठावीस लाख रुपये निव्वळ नफा आपल्याला राहिला आणि दोन तीन लाख रुपये आपला काय खाद्यपिद्याचा तीन चार लाख रुपये खर्च होईल. मग अठ्ठावीस लाख रुपयाचं आपलं वार्षिक उत्पन्न झालंच पाहिजे सर. आणि असा कोणता व्यवसाय सर का तुम्हाला एवढं ठाम आणि शाश्वत उत्पन्न देईल? परंतु शेळीपालन व्यवसाय असा आहे की तुम्हाला शाश्वत उत्पन्न देणारा आणि याचा मटणाचा हमी भावच आपल्याला मिळतो. त्यामुळं हे कॅल्क्युलेशन अगदी कष्टाचं आहे, अगदी फक्त कॅल्क्युलेटरवरच शेतकऱ्यांनी नाही केलं पाहिजे.